शाण्या थोडक्यात वाचला. माझी सभा झाली असती तर काय झालं असतं?
राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि रोहित पवार आज समोरासमोर भेटले, तेही प्रीती संगमावर. सातारा जिल्ह्यातील यशवंतराव चव्हाण यांच्या स्मृतीस्थळावरती आज सकाळी दोघेही समोरासमोर आले आणि एकच हास्यविनोद झाला. खरं तर मिश्किल असलेले, नेहमीप्रमाणे टक्के टोमणे मारणारे अजित पवार यांनी आजही आपल्या शैलीत रोहित पवारांच्या छातीवरती हात मारत थेट म्हणालेत का, बेट्या तू वाचलास, तुझ्या मतदारसंघात माझी सभा झाली असती तर काय झालं असतं. यावरती रोहित पवार यांनी सुद्धा अजित पवारांचं दर्शन घेत काका पुतण्याच्या नात्यातला एक वेगळा संगम या ठिकाणी दाखवून दिलाय. यानंतर रोहित पवार यांनी माध्यमांशी बोलताना काका आणि पुतण्याचं नातं काय असतं हे दाखवून दिले. पाहूयात याच भेटीची प्रीती संगमावरची काही दृश्य खास Baymanusच्या प्रेक्षकांसाठी.
शाण्या थोडक्यात वाचला. माझी सभा झाली असती तर काय झालं असतं?
पाया मी माझे ते काका आहेत म्हणून मी पाया पडलो. विचारामध्ये भिन्नता आत्ता तरी आहे. शेवटी जी काही संस्कृती आहे, एक वडीलधारी व्यक्ती आणि माझ्या 19च्या इलेक्शनमध्ये त्यांनी मला खूप मदत केली होती आणि त्या अनुषंगाने माझे काका असल्यामुळे शेवटी संस्कृतीप्रमाणे पाया पडणं ही जबाबदारी आहे. कारण ही जी भूमी आहे, चव्हाण साहेबांची स्मृती ठिकाण आहे, या भूमीमध्ये तरी कुठलाही भेदभाव करून चालत नाही. इथं संस्कृती पाळणं फार महत्त्वाचं आहे. आम्ही तरी पाळतो आणि ते त्या ठिकाणी मी केलेलं आहे. मी त्यांचं दर्शन घेतलं. नाही झाली असती तर नक्कीच काही प्रमाणात वर खाली झालं असतं, उलटंही होऊ शकलं असतं. पण बारामतीमध्ये ते इतके अडकून पडले होते, त्यांना माझ्या मतदारसंघात येता आलं नाही. पण शेवटी ते मोठे नेते आहेत, निर्णय त्यांचा होता, पार्टी त्यांची. आज आमदारकी जर बघितली, सगळ्यात जास्त आमदार हे त्यांच्यामध्ये तिथं निवडून आलेले, चांगली गोष्ट आहे. मी त्यांचं अभिनंदनसुद्धा केलेलं आहे.
दादा, मुख्यमंत्री दादा दादा
पवार साहेबांचे आमदार काही संपर्कात
मी तुझ्या
दादा
आहेत का?
मतदारसंघात आलो असतो तर वेगळं घडलं असतं असं पण काय
नाही, कोण म्हणलं?
सभा घेतला.
तुम्ही म्हटलं.
मी तसं काहीच बोललो नाही मी.
मी थोडक्यात वाचला, थोडक्यात वाचला.
सभा झाली असती तर.
नाही रे बाबा, तुम्ही मनानेच काही पण कंड्या उठवता.
दादा
तुम्ही होता इथं, मी बोललो त्याशी. मी त्याला म्हणालो की बाबा तुला शुभेच्छा, तू निवडून आलाय, चांगलं काम कर, शुभेच्छा दिल्या.
दादा.